जिंकायच्या उद्देशाने सुरुवात केली तर हारायचा प्रश्नच येत नाही.
नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vloger pari. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर इथे माझी भाजी झालेली आहे, थांबा दाखवते. तर हे बघा, भाजी झालेली आहे. ही भाजी मी कशी बनवली याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो नंतर जाऊन बघा.
तर भाजीची कढई बाजूला ठेवूया आणि कुकर लावून घेऊया आणि एका बाजूला भाताचा कुकर आणि एका बाजूला डाळ लावूया, कारण मला वरण करायचं आहे ह्यासाठी. अजून माझी चहाची वगैरे भांडी घासायची आहेत, म्हणजे दुसऱ्या वेळच्या चहाची. तर ते मी जेवण केल्यानंतर जी काय पडतील ते एकदमच काढते, म्हणजे नंतर फक्त जेवलेले ताटं भांडी घासता येतात. तर इथे मी प्रत्येक भांडं कुठलं पण रॅकमधलं घेतलं का नाही किंवा ट्रॉलीजमधलं तर धुवूनच घेते, कारण कसं ट्रॉली जरी असल्या का नाही तर झुरळ व्हायची भीती असते, त्यामुळं किंवा पाल वगैरे चाटलेली असेल तर त्यामुळे कुठलं पण भांडं घेताना का नाही धुवूनच घेत जा. तर इथे मी आज मेथीचा पराठा करणार आहे, त्यासाठी मी मेथीची एक पिंडी धुवून चिरून ठेवलेली आहे. तर इथे परातीमध्ये मी गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ घालायचं, त्यानंतर ही भाजी चिरलेली घालायची, त्यानंतर हळद, थोडासा जिरा, हिंग, ओवा घालायचा, त्यानंतर आपलं धना पावडर, जिरा पावडर आणि थोडंसं चाट मसाला, मीठ टाकायचं. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, जे आपण चपातीसाठी लावतो ना कच्चं तेल तेच टाकायचं. त्यानंतर मी इथं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं कणी थोडंसं पाणी घालून वाटण करून घेतलं होतं, तर ते टाकायचं. त्यानंतर आपण थोडं थोडंसं पाणी घालून आपण जसं चपातीचं पीठ मळतो की नाही तसंच मळून वरून तेल लावायचं आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला तसं झाकण ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी आता पीठ मळून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. इथे कधी पीठ मळून मी हे स्टीलच्या डब्यातच ठेवते, म्हणजे कसं उरलं जरी पीठ कणी तर आपल्याला असं झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवता येते आणि उद्या सकाळी नाश्ता म्हणून पण हे परत पराठे बनवले जातात. चपातीचं पीठ जरी शिल्लक राहिलं का नाही मळलेलं तरी तेल लावायचं आणि स्टीलच्या अशा डब्यात पॅक बनवून ठेवायचं, म्हणजे कसं ती कणी काळी पण पडत नाही किंवा ते असं घट्ट असं वर पापुद्रा तयार होते की नाही पिठाच्या असं चामडतं तसं पण होत नाही जर तुम्ही पॅक बंद डब्यामध्ये ठेवलं तर. तर इथे पीठ मळल्यानंतर मी आता देवपूजा करून घेते.
कसं देवपूजा वेळेत झाली की नाही सगळी कामं आवरल्यासारखं पण वाटते, कारण देवपूजा राहिली की काहीतरी राहिले, काहीतरी चुकल्यासारखं, म्हणजे मला तरी असं वाटतं, फ्रेश असं वाटत नाही घरात. आणि मी बऱ्याच दिवसाने माझ्या मते तरी महिन्याने मोठा व्लॉग तयार करायला घेतला, कारण मोठ्या व्लॉगला कसं जास्त व्ह्यूज जात नाही, त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओज टाकते पटापटा करून. त्यामुळे मोठा व्हिडिओ बऱ्याच महिन्याने केलेले, त्यामुळे थोडंसं ना सुचेना पण झाले कसा बनवू. तर हा बघा माझा मार्बलचा छोटासा देवारा आणि ह्यामध्ये स्वामी समर्थांची, त्यानंतर आमच्या घरी यल्लम आहे रेणुका देवी, तर त्याचे फोटो, त्यानंतर कुळस्वामीच्या नावाने मी कळशाने नारळ पुजते, त्यानंतर कान्हा आहे, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, बाळमामांची मूर्ती आहे, गणपती आहे आणि मला रथसप्तमीला जे गज दिलं होतं की नाही रथसप्तमीचं वाण, तर ते हत्ती आहे. असं मी सगळी पूजा केलेली आहे. तर पूजा झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर इथे मी पराठे बनवायला घेतलेले आहेत. तर तुम्हाला जितके पराठे बनवायचे ते थोडंसं तूप लावून घ्यायचं, गोळे बनवून घ्यायचे आणि उरलेलं पीठ ठेवून द्यायचं. तर इथे जास्त असं मोठे पराठे नाही करायचे, मध्यमच करायचे, जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही. आणि हे दोन्ही बाजूनं कनी तूप लावायचं आणि चांगलं असं खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि गरम गरम दही किंवा ह्यासोबत कनी मी आता बटाट्याची भाजी केलेली आहे, जी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये त्याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर ती बटाट्याची भाजी किंवा सॉससोबत, दह्यासोबत किंवा एखादं उसळ जरी केलं ना, काळ्या वाटाण्याचं वगैरे उसळ, तर ते पण चांगलं लागतं.
हा, आणि मागे की मी संक्रांतीची पूजा करत होती ना, त्यावेळी काळ्या कलरचा ड्रेस घातला होता. तर एका ताईने सांगितलं होतं की काळ्या कपड्यावर देवपूजा करायची नाही. अगदी बरोबर असेल ताईचं, पण कधी आता रोजच्या देवपूजेला काय होत नसेल ना, कारण रोज काय आपण वेगवेगळ्या कलरचे कपडे घालतच असते. मग फक्त देवपूजेसाठी मग दुसरा कलर वापरायला नाही माझं कधी ते देवपूजा करताना त्या ताईची कमेंट माझ्या लक्षात आलेली, पण म्हटलं असू दे, ते आपण सणावाराचं घालायचं नसेल असं असेल, रोजच्या देवपूजेला काय होत नसेल असं वाटतंय. बघू काय माहीत, मला पण इतकं माहिती नाही. असं माझ्या देवपूजा करताना ते लक्षात आलं होतं. तर इथे माझे पराठा झालेला आहे आणि आता मी नीलला ताट करून देते. त्याची तब्येत बरी नसल्यामुळे तो काय शाळेला गेलेला नाही, घरीच आहे. तर त्याला थोडंसं मेडिसिन पण द्यायचं आहे. तर त्याला पराठा पहिल्यांदा गरम गरम खायला देते आणि त्यानंतर त्याला गोळी देते.
तर त्यासोबतच आजचा व्लॉग देखील मी इथंच थांबवते. तुम्हाला आजचा मोठा व्लॉग कसा वाटला ते सांगा आणि आवडला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.